फरशी तुम्ही बऱ्याच वेळा केली असेल, खाल्ली असेल, तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे ह्याला फरशीच म्हणतात. तर आता ही रात्रभर मी भिजत ठेवली होती. त्यानंतरनं कुकरला आता लावायची आपल्याला, तर त्यासाठी पाणी घातले, हळद घातली आणि जे छोले मसाला येतो तो घालायचा आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, ते 3 शिट्ट्यामध्ये अगदी परफेक्ट शिजला जातो. ह्याला राजमासुद्धा म्हणतात कोणी कोणी, तुम्ही काय म्हणता ते नक्की मला कमेंट करून सांगा. आता तेलामध्ये जिरं आणि कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आणि जिरं छान असा कुरकुरीत होऊन द्यायचा कढीपत्ता. त्यानंतरनं कांदा घालायचा आहे आपल्याला. मी इथे 2 कांदे कट करून घेतले ते बारीक. वाटण वगैरे काढायची गरज नाही आहे ह्या भाजीला, आणि तरीसुद्धा ही भाजी तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर ती कशी ते मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मीठ घालून कांदा छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे. कांदा एक अर्धा मिनटं परतल्यानंतर ना आपल्याला ह्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ॲड करायची आहे. तोपर्यंत प्लीज तुम्ही एक लाईक नक्की करून घ्या माझ्या व्हिडिओला, जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर, आणि नवीन असाल तर प्लीज प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. त्याचबरोबर कमेंट करूनसुद्धा सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय आणि आपण जी आत्ता भाजी करतोय त्याला तुम्ही राजमा म्हणता की फरशी म्हणता की आणखी काही म्हणता ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. कांदा इथे 70% परतून झाला आहे. त्यानंतर ना आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतरनं आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. सुक्या मसाल्यांमध्ये इथे मी 2 चमचे कांदा मसाला घातला आहे, बेडगी मिरची पावडर घातली आहे 1 चमचा आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे, कारण की कांदा मसाला घातलेला आहे त्यामुळे लाल तिखट कमी घातलं आहे मी. त्यानंतरनं हळद घालायची आणि त्यानंतरनं पुन्हा इथे छोले मसाला घालायचा आहे आपल्याला. तुम्ही छोले मसाल्याऐवजी मटन मसाला किंवा गरम मसालासुद्धा वापरू शकता. दोन्ही पण जवळपास सेमच टेस्ट येते. तर आता हे व्यवस्थित छान हलवून घेऊया आणि 1-2 मिनटं मसाले परतून द्यायचेत. बारीक गॅसवरती व्यवस्थित छान हा सुके मसाले परतले की कलरसुद्धा खूप छान येतो, कारण की आपण बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तर आता आपली ही फरशी व्यवस्थित शिजलेली आहे, आपण ही यामध्ये घालून घेऊया. तुम्ही पाहू शकताय बऱ्याचशा फरशीची साल अशी उमललेली आहे, म्हणजे ती व्यवस्थित शिजली गेली आहे. ॲक्च्युली मी व्हिडिओ शूट करताना दाखवायचं विसरले हाताने दाबून की किती परफेक्ट शिजली आहे ते. तर खूप व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आपल्याला. जर व्यवस्थित शिजली तरच त्याची टेस्ट छान लागते खाताना, कच्ची अजिबात राहिली नाही पाहिजे. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर ना आपल्याला झाकण ठेवायचे. बरं ते कसं ठेवायचं आणि का ठेवायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगते.
तर आता झाकण ठेवूया आपण भाजीवरती एक वाफ काढण्यासाठी. 3 ते 4 मिनटं झाकण ठेवायचं. झाकण असं अर्धं ठेवायचं, त्याचं कारण असं की झाकणाला तेल वगैरे लागतं मग, आणि मग भाजीची सगळी जी तरी असते ती निघून जाते, त्यामुळे शक्यतो झाकण अर्धवट ठेवायचं आणि एक 3 मिनटं वाफ काढून घ्यायची व्यवस्थित. त्यानंतर कसुरी मेथी घालायची हातावरती क्रश करून. खूप जास्त छान होते ही भाजी. बेसिक मसाले वापरलेले आहेत, एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने, सगळ्यांना आवडेल याची गॅरंटी आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा, घाईच्या कामात वगैरे सुद्धा करू शकता. झटपट होते, फार वेळ लागत नाही. कुकरला एकदा 3 शिट्ट्या घेतल्या की 2-3 मिनिटांमध्ये भाजी आपली तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन.